याचा लोकार्पण सोहळा होतोय या मिनी फॉरेस्टचा. याच्यामध्ये एकशे तीस प्रकारचे वेगवेगळे औषधी वनस्पती आपण इथे आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय. गेली तीन चार वर्ष हा उपक्रम करतोय. इथं आलेले सगळे सन्माननीय व्यक्ती त्यांचं Ashirvad Growth Foundation शिंगाडे कुटुंबीय यांच्या वतीनं स्वागत करतो. हे जे पहिलं आशीर्वाद वृक्ष फाउंडेशन तर्फे जे वन केलंय त्याची आता तुम्ही वाढ पाहू शकता. जे जवळजवळ सात ते आठ वर्षाचं एवढं असं वाटतंय, ते दोन वर्षापूर्वी लावलंय. त्याच्यानंतर साठे कुटुंबियांनी ते आपल्याला दुसरं मिनी फॉरेस्ट दिलं होतं. त्याच्यानंतर इथं शिंगाडे कुटुंबियांनी दिलंय आणि जे कोंबळीचे गुरुजी आहेत त्यांच्या नावानं, सुदाम गोरखे गुरुजींच्या नावानं हे आपल्याला इथं करता आलंय. आणि हे चौथं केतकर कुटुंबियांनी दिलंय. अभियंते आहेत, पुण्याची लोक आहेत, पर्यावरण प्रेमी आहेत. इकडे आपल्याला कुंभारगाव ॲग्रोची टीम सुद्धा आली आहे. खास करून सगळ्यात मोठा आनंद आहे की ज्या हॉस्टेलमुळे आम्ही काही शिक्षण घेऊ शकलो पुण्यातलं, त्या हॉस्टेल म्हणजे विद्यार्थी सहाय्यक समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर सर साक्षात इथं आलेत. घुगे साहेबांना फक्त एका फोनवरती आम्ही रिक्वेस्ट केली आणि त्यांनी इतक्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये अजून सुद्धा वेळात वेळ काढला आणि ह्या ही जी काही चळवळ आहे, वृक्ष चळवळ आहे, त्याला वेळ दिला. याच्यातनं लोकांच्या मनात वृक्षाविषयीची आवड निर्माण होईल. घुगे साहेब, आमची इच्छा आहे की हे मॉडेल म्हणून साकार व्हावं. जे आपल्याला सीताफळाचा पाला, जे जुने वृक्ष आहेत की आई वडील आपल्याला आजी द्यायची बटव्यातनं त्याच्या, आता हे नामशेष होत चाललंय आणि गोळ्या खाऊन आपण खूप आपलं आरोग्य खराब होतंय. तर त्याच्यातनं जर असं काही आयुर्वेदाला चालना मिळाली, आजूबाजूचे मुलं आली, त्यांना इथं कळालं की ह्या वृक्षाचा इतका मोठा फायदा आहे, तर मला असं वाटतं की एक प्रातिनिधिक स्वरूपात आमचं मॉडेल सक्सेस झाल्याचा आम्हाला आनंद वाटेल.